अंबरनाथच्या मोरिवली एम I D सीतील एका रासायनिक कंपनीत गॅस गळती झाल्याची घटना घडली आहे. या गळतीमुळे संपूर्ण शहरात रासायनिक धूर पसरला असून दृश्यमानता खूपच कमी झाली आहे. या गॅस गळतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रशासन या प्रकरणाचा तपास करत असून अधिकृत चौकशी चालू आहे. NIKAKEM products कंपनीतून गॅस गळती झाली असून घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळचे अधिकारी दाखल झाले आहेत. गॅस गळतीचं नेमकं कारण काय आहे याचा तपास करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं फिरतं वातावरणीय हवा गुणवत्ता निरीक्षण वाहनही घटनास्थळी पोहोचलं. एम पी बी सीकडून या गळतीचं कारण आणि त्याचा परिणाम याची चाचणी चालू असून येत्या चोवीस तासात याचा अहवाल सादर होईल असे एम पी सी बीचे अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज आपण आलेलो आहोत अंबरनाथच्या मोरिवली एम I D सीमध्ये. ही जी कंपनी आहे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, अंबरनाथ मधील ही पूर्व पश्चिमेकडील ही कंपनी जी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मोठा मोठ्या प्रमाणात जी आहे ती धुळेची चादर जी आहे ती निर्माण झालेली होती आणि डोळ्यांचे त्रास आणि श्वासन रोगाचे त्रास या ठिकाणी स्थानिक नागरिकांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते एम पी सी बीचे कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि फायर ब्रिगेडचे कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मात्र एम I D सीची जे कंपनी जी आहे त्या कंपनीचे मालक जे आहेत ते अजूनपर्यंत जे आहे ते दूरध्वनी द्वारे त्यांचा संपर्क अधिकाऱ्यांशी होऊ शकत नाही आणि नेमका हा काय प्रकार आहे याची जी पाहणी जी आहे ती अधिकारी कर्मचारी ह्या ठिकाणी करत आहे. कॅमेरामॅन मंगेश बोराडेसह अभिलाष डावरे, PV news, Ambernath.
साधारण दोन तासापासून टी व्हीवरती बातम्या येत आहेत की मोरिवली एम I D सीमध्ये गॅस लीक झालेला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षातून सुद्धा मग आम्हाला फोन आला की अशी अशी दुर्घटना झालेली आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ एम I D C अग्निशमन केंद्राचे अधिकारी आहेत मोठे साहेब, त्यांना सुद्धा मी कॉल केला, परंतु ह्याही अंबरनाथ नगरपालिका किंवा एम I D C कुठेही वर्दी प्राप्त झाली नव्हती. पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आली आणि आम्ही खबरदारी म्हणून दोन्ही टीम, फायर टीम या ठिकाणी आलेलो आहोत. प्रत्यक्षामध्ये NIKAKEM product नावाची मोरिवली एम I D सीमध्ये जी कंपनी आहे ती बंद होती, लॉक केलेली होती. मे बी ते सांगतायत आता शेजारचे की दिवसा ही फॅक्टरी चालते, त्यामुळे त्यांनी चा मग कंपनी बोर्डवरून नाव घेतलं. स्थानिक रहिवासी या ठिकाणी एन सी डी सीचे आमचे मगर आहेत, त्यांनी सुद्धा फोन करून कंपनी मालकाशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी नंबर दिला आणि एका व्यक्तीला चावी घेऊन पाठवलं. आतमध्ये एंट्री केली असता या ठिकाणी पाठीमागे चार पाच ड्रम आहेत, त्यामध्ये ऑइल आणि मे बी काही सॉल्वंट मिक्स झालेले असेल, त्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये स्मोक धूर येत होता, तर तो आता सध्या कमी झालेला आहे. बाकी अदर फॅक्टरीमध्ये तशी काही लीकचा किंवा काही दिसलेलं नाही आहे. जो पाठीमागे कोपऱ्यामध्ये ऑइलचं एक चेंबर आहे, त्या ठिकाणी प्रोसेस होते ऑइल आणि कुलिंग थंड काय होते त्या ठिकाणी, त्या ड्रममधून पूर्ण फ्युम्स येत होत्या. तर त्या आता आहे कंट्रोलमध्ये आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण पोलीस, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, एम I D C अग्निशमन दल, अंबरनाथ अग्निशमन दल, N C D C team सर्व या ठिकाणी आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
आम्ही साडेनऊ वाजता सहजच जेवण करून उठलो तर बाहेर बघतो तर मोठ्या प्रमाणात धूर होता. अक्षरशः म्हणजे गेटाच्या बाहेर निघाल्यावर मी मागं बघतो तर माझा साधा गेट पण दिसत नव्हता, एवढा मोठ्या प्रमाणात धूर होता. म्हणून मी गावाच्या वरती गेलो तर गावाच्या वरतून पण मोठ्या प्रमाणात धूर दिसत होता. त्यामुळे गावातल्या एका मुलाला घेऊन मी जस्ट फेरी मारायला तर एवढ्या प्रमाणात धूर दिसत होता की कंपनीमध्ये. तर अ, इथे मग त्यावेळी फायर ब्रिगेडवाल्यांना बोलून आणि पोलीस अधिकाऱ्यांना बोलून तिथे कारवाई करण्याचं चालू आहे. अक्षरशः म्हणजे डोळ्यातून म्हणजे आग होत होती, डोळ्याची, अ, घसा खवखवणे, परत कफ होणे असे मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. नेहमीच झाले, पण कोणत्या प्रमाणाची कारवाई पण इथे होत नाही जास्त करून.